आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण बबनराव हराळे यांच्या शेतावर, पठार या शेतावर आलेलो आहोत. आणि ही बघा, आपण एक खोड पद्धतीने त्यांनी डाळिंब केलेलं आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहण्यासाठी श्री बापू खिळे आपण सगळी टीम आता इथं आलेली आहे आणि त्यांच्या प्रत्यक्ष प्लॉटवर आपण स्टेजिंग केलेलं आहे. ह्या सगळ्या सिस्टम आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्ते बबनराव.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते बबनराव, आज रोजी आपण आपल्या शेतावर आलेलो आहोत आणि हे कोणत्या प्रकारात आपण चाललेलो आहे, काय काय केले, आम्हाला सविस्तर माहिती द्या बरं जरा.
नमस्ते.
हे विठ्ठल भोसले निर्मित शरद किंग डाळिंबाची व्हरायटी आहे.
शरद किंग.
शरद किंग हिची लागवड आपण अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केलेली आहे आणि एक खोड पद्धतीने लागवड केलेली आहे.
हा,
लागवडीचं सिस्टीम अशी आहे की अकरा बाय सात वर आपण ह्या रोपांची लागवड केलेली आहे.
अकरा बाय सात आहे.
हम्म.
अच्छा, आणि हे सात फूट अंतर आहे ह्या झाडापासून या झाडापर्यंत. किती किती महिने झाले?
याला आता सात सात महिने झाले या जवळ,
हा मित्रांनो, हे सात महिन्यात सात फूट केलेलं तुमच्या समोर दिसतंय झाड. हे बघा.
सात महिने पाच दिवस.
हा, आणि एवढं परफेक्शन आहे त्याच्यामध्ये की यांनी हे खोडाची साईज बघा, ही साईज तयार झालेली आहे आणि सात महिन्याचा हा रिझल्ट आहे.
सातच महिने. हम्म.
हे बघा, आणि इथं आता प्रत्यक्ष यांनी सगळं काम पूर्ण केलेलं आहे. त्याच्यामध्ये ही तार इकडे एक सपाटीकरणाकडे ओढलेली आहे आणि दुसरा इकडे उतार होता म्हणून इकडे या उताराच्या दिशेने इथं बॅलन्स केलंय ना आपण. हे
हा बॅलन्स
हो.
कसं बॅलन्स केलंय आता?
हे हे बॅलन्स असं केलं की अं, ह्या प्लॉटची टोटल लांबी साडेपाचशे फूट आहे आणि जर आपण हे बॅलन्स जर केलं नसतं तर तारामध्ये अं, तारांनी लबक खाल्ली असती, तारा कधी कधी तुटल्या असत्या किंवा हे जे बाकीचे प्रॉब्लेम येऊ नयेत म्हणून आपण सेंटरला हा बॅलन्स केलेला आहे.
बरं, बॅलन्स केलं. हा, आणि मग हे बॅलन्स करण्यासाठी मित्रांनो हे दोन्हीकडे त्यांनी मोठी तार वापरलेली ही आणि ही या दुसऱ्या बाजूची, बरोबर आहे.
हम्म. हा ओके.
आता हे अँगल कसे कसे वापरले?
आता हा हा जो अँगल आहे याची अ, याच्यापर्यंत साडेपाच फूट हाईट आहे याच्यापर्यंत आणि ह्या वायची साडेतीन साडेतीन फूट.
हा, बरं, साडेतीन
याला आपण एक एक फुटावरती अ, तार बांधलेली आहे, त्याच्यामध्ये आपण छिद्र पाडून तार वावलेली आहे
तार बांधली. बरं,
आणि मधला जो आहे त्याला एक सपोर्ट दिलेला आहे.
हा हा सपोर्ट आहे, तो किती फुटाचा?
हा अ, तो बी साधारण तीन फुटाचा सपोर्ट आहे, तो पण पॅक केलेला आहे, नट बोल्टात नाही.
हा, तो वेल्डिंग करून पॅक केलेला आहे, ते नट बोल्टात नाहीये. या अशा पद्धतीने बबनरावने एकदम भक्कम असं सिमेंट खाली सिमेंट करून आणि भक्कम अशा प्रकारे हे स्ट्रक्चर उभा केलेलं आहे.
<clears throat> बापू, तुम्हाला काय वाटतंय आता हे स्ट्रक्चर उभा झालेलं आहे, आपल्याला बी हे स्ट्रक्चर उभा करायचंय?
हे पहा, आपणही हराळ साहेबाच्या सल्ल्याने मार्गदर्शनानुसार आपण लागवड केलेली आहे.
मार्ग हो
आपली लागवड तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केलेली आहे.
झालं. हा
म्हणजे आपल्याला साडेसात महिने झाले आपल्या लागवडीला.
बरोबर.
तर आपल्याला बी ह्याच पद्धतीने म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे.
बर.
आणि एक खोड पद्धतीमुळं आता हे आपण समोर प्रत्यक्षात पाहिलं की वर स्टेजिंग सात सव्वा सात महिन्यात साधारणतः पाच फुटापर्यंत हाईट गेली त्याची, आहे
हा एक फूट
सात फुटापर्यंत
का नाही, सात फुटापर्यंत हाईट गेली.
सात, हा सात फूट
आणि फुटवे चांगले आहेत.
वर.
आणि आजची परिस्थिती पाहता फळाची कॅनोपी सगळ्यात चांगली.
हा महत्वाचं दादा
हो, महत्वाचं ते पानाची
पानाची पानाची कॅनोपी
हे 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 बबनरावचं वैशिष्ट्य बघायचंय आपल्याला, तर हे पाला बघा आणि हे तेच समोर दिसत आहेत बघ, एकदम स्ट्रॉंग आहे.
कॅनोपी. हा हम्म हम्म आणि त्याचा स्टंप बी एकदम टॉप आहे आता. हम्म हम्म
आणि हे बघा असं दाबला की कडकान मोडतंय या बा.
हम्म
आणि याच्यावरूनच याची ताकद किती आहे झाडामध्ये ही पाहण्याचं साधन आहे. दुसऱ्या मित्रांनो, हे त्यांनी चार लाईनी ओढल्या, तीन लाईनी एक साईड ओढल्यात, एक हे दोन आणि हे तीन, हे साईड तीन आणि या साईडला ह्या तीन लाईनी येतात.
तीन आणि सेंटर सेंटरची आहे. हम्म
त्याच्याबरोबर हा मधला सपोर्ट दिलेला आहे.
सेंटर सेंटरला.
हा सेंटरला किती फुटावाला बबनराव सपोर्ट?
तो आला साडेपाच फुटावरती
साठ फूट फुटा. आणि मग आता ह्या फांद्या तुम्ही असं याच्यावर सोडणार, हे ओलांडे, हे मित्रांनो हे ओलांडे एक दोन तीन चार असे हे ओलांडे ह्या तारेवर सुटणार आहे त्या, आणि हे ओलांडे इकडच्या तारेवर.
याच्यावर हा हा हे इकडच्या बाजूला
आणि ह्या सेंटरवर कसं होणार आहे बबनराव?
तर सेंटरवर कट केल्यानंतर त्याची आपल्याला ते वरच्या तारेवरच जाणार त्याचे वलांडे.
बरं, हा म्हणजे हे हेच याचे शेंडा इथं कट मारून, हे असा कट मारल्यानंतर याचे ओलांडे बी ह्या शेवटच्या तारावर जाणार आहेत. आणि याच्याप्रमाणे त्यांनी टेक्नॉलॉजी डेव्हलप करण्याचा आतोकाट तंतोतंत प्रयत्न केलेला आहे. आणि या टेक्नॉलॉजीला आपण गेल्यानंतर मित्रांनो नक्कीच आपल्याला उत्पादनात किती बदल होणार आहे त्यांनी अभ्यास केलेला आहे त्याचा.
याच्या हे उत्पन्नात रेग्युलर याच्यापेक्षा आपल्याला पन्नास टक्क्यांनी उत्पादन वाढणार आहे.
म्हणजे आपण जे उत्पादन घेतो,
पारंपरिक पद्धतीने जे करतो आपण त्याच्यापेक्षा पन्नास टक्के उत्पादनात वाढ होणार आहे.
हो हो. आता हे फळ कधी जाणार तुम्ही?
वैभव
हा हा ह्याच्यात आपल्याला मित्रांनो दुप्पट उत्पादनासाठी हा अट्टहास केलेला आहे. या अट्टहासामध्ये आपण काय केलेलं आहे तर ही टेक्नॉलॉजी त्यांनी डेव्हलप केलेली आहे.
हो
तर ह्या टेक्नॉलॉजीमध्ये हे बघा सिस्टमॅटिक काम केलेलं आहे.
हो हो.
द्राक्षाची वाय सिस्टम लावलेली आहे. आणि बघा हे आकाश, आज काय वातावरण बी तयार झालेलं आहे. आणि ह्या वातावरणामध्ये आपण या प्लॉटला भेट देण्याला आलेलो आहोत. आणि याच्यामध्ये आपल्याला
वैभव
इकडे इकडे इकडे
याच्यामध्ये आपल्याला पुढं कसं जायचंय आणि काय कसं चालायचंय नाही.
नैसर्गिक कळी निघाली.
तर बबनराव, याच्यामध्ये आपण नवीन तंत्रज्ञानाचा परिपूर्ण वापर करून याच्यामध्ये स्टेजिंग, त्याच्याबरोबर रूट पासून, जमिनीपासून रूट आणि रूट पासून खोड बनवणे आणि खोडाच्या फळ फांद्यात कशा तयार करायच्या, त्या फांद्या कशा डेव्हलप करायच्या आणि याच्या ओलांडे तयार करायचे, ही सगळं टेक्निक तुम्ही आता स्वतः डेव्हलप केलेलं आहे.
हा हा हो
आणि ह्या टेक्निकने आपल्याला पुढे गेलं तर तुमचा कयास काय आहे तर पन्नास टक्के वाढ होईल म्हणताय.
हा उत्पन्न आता उत्पन्नात कशी वाढ होईल?
ती कशी कशी होईल उत्पन्नात वाढ आम्हाला सांगा बरं. हा
आता जे याच्या ज्या काडीमध्ये अन्न जे तयार होणार आहे ते अन्न आपल्याला विदाऊट मॉलिक्युलचं तयार होणार आहे.
ओके,
कसं की सूर्यप्रकाशात अन्न तयार होणार आहे याच्यात, कारण की शेंड्यापासून तर खोडापर्यंत झाडाला सनलाईट भेटणार आहे.
बर, क्या बात आहे बाबा.
हा, आणि हे विरळ राहणार आहे, त्यामुळं सूर्यप्रकाश हा प्रत्येक काडीला, प्रत्येक फांदीला, प्रत्येक पानाला भेटणार आहे,
मित्रांनो, हे तंत्रज्ञान नीट समजून घेण्याचं आहे. जमिनीमधून आपल्याला जी ताकद तयार होती तर पाणी, जमीन, सूर्यप्रकाश आणि झाड या चार मॉलिक्युल्स पासून ती तयार होते.
तयार होत
आणि जमिनीतून एकदा सुरू केलं की जमीन खोड तयार करणारे, पाला फुला फळं सगळे जमीन तयार करणारे आणि सनलाईट सगळ्यात महत्वाचं जे काम करणारे ती या तंत्रज्ञानामुळे बुडापर्यंत सूर्यप्रकाश जाणार आहे. त्याच्याबरोबर प्रकाश गेल्यानंतर हे पूर्ण ह्या झाडाला ज्यावेळेस अशा प्रत्येक फांदीला फुल लगडणार आहे, फळ लगडणार आहे, त्या फळाला सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटेल, त्याच्यावर स्प्रे होताना कुठलीही अडचण येणार नाही, फवारा पूर्ण त्या फळापर्यंत जाणार आहे. जे कॉन्टॅक्ट पॉयझन असतात किंवा कॉन्टॅक्ट फंगस फंगस असतात त्या कॉन्टॅक्ट फंगसचा परिपूर्ण वापर केल्यानंतर त्याचा रिझल्ट ह्या झाडावर परिपूर्ण येणार आहे.
मिळणार परिमाण
आणि तो रिझल्ट मिळाला की आपले प्रश्न मिटले.
भेटणे. आणि
जिथं प्रश्न असतात हे छाटणीचे प्रश्न असतो, छाटणीत गर्दी असते
हा हम्म
हम्म.
आणि त्या गर्दीमध्ये प्रॉब्लेम काय येतो आपल्याला तर ते फळ आपलं झाकलेलं जातं आणि मग मग ते सनलाईट भेटत नाही, भुंगणी लागली, आळी लागली, फंगस घुसली, डाग आला, तेल्या आला, मग हे सगळे रोग त्या झाडावर जास्त अटॅक करतात.
हम्म झाकले जातं, त्याला सनलाईट भेटत नाही. हा,
आणि हे सगळे तुम्ही काय केलेलं आहे या सिस्टममुळं.
हे सिस्टम मुळे काय होणार आहे की जे पिन होल बोरर होतो, त्याच्यानंतर मर वगैरे येतात, हे रोग समजा मर पाण्यापासून येणार आहे, पण पिन होल बोरर ज्या वेळेस या खोडाला गर्दी असेल तुमची, जास्त वॉटर शूटिंग घ्यायला असेल तर त्या किडीला लपायला जागा भेटते.
हा बरोबर, हा हा
आणि याच्यामध्ये आपल्याला सूर्यप्रकाश भेटल्यामुळं ते त्या सूर्याच्या उष्णतेने ते तयार होऊ शकत नाही, ते मरता येते आणि त्यामुळे पिन होल बोरर होणार नाही या बागेला.
हा
बरोबर.
आणि जे अगोदर जावई शोध लावलेले आहेत बरेचशी, दोन खोडा असावा, तीन खोडा असावा, चार खोडा असावा, अजिबात नाही.
हा बर
एका खोडावरच फळाची साईज ह्या फळामध्ये व्हॅरिएशन येत नाही.
हा बर
जसं तुम्ही कलम केलेल्या झाडांना जे एक सारखे फळं येतील, चारशे चारशे ग्रॅम येतील, पाचशे येतील, काय त्या झाडाची ताकद असेल त्याप्रमाणे, पण याच्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के फळं एका साईजचे मिळतील एक खोड पद्धतीमध्ये.
हा बरोबर. हा आणि मग पिन होल बोरर शंभर टक्के याच्यातून बाजूला निघाल.
हा निघ म्हणजे ते गर्दीच नाही, त्याला किडीला लपायला जागा भेटत नाही याच्यामध्ये.
हा हा हा
बरोबर बरोबर. आता
अं, बबनराव, आता हे झाड आम्ही पाहतोय सात महिन्यामध्ये सात फूट उंच वाढवलंय तुम्ही. इतकं फास्ट झाड वाढलं तर आम्हाला पहिल्यांदा पाहायला भेटलेलं नाही आतापर्यंत. तर तुम्ही काय कशा पद्धतीने याला डेव्हलप केलेलं आहे?
आपण याला काय केलं, लागवड केल्यानंतर साधारण एक ह्युमिक आणि याची ड्रिल्चिंग केली ह्युमिक ॲसिडची दोन महिन्यानंतर, ते पण दोन महिन्यानंतर.
हा, ह्युमिकचे दोन महिने, दोन. हा,
आणि त्याच्यानंतर आपण भूमी अमृत टेक्नॉलॉजी लॉजीचे भूमी चार्जर भूमी चार्जर त्यांचं रूट केअर नावाचं एक मॉलिक्यूल आहे, ते एक पांढरे मुळे वाढण्यासाठी ते वाढ टाक म्हणजे ड्रिपमधून सोडलं आपण ते.
भूमी चार्जर वापर पांढरी मुळी वाढायसाठी. ओके. हा हा
आणि त्याच्यानंतर आपण साधारण चार चार पाच महिन्यांनी
हा
जैविक खतं भूमी भूमी अमृत, रूट केअर, भूमी चार्जर, त्याच्यानंतर एक पंधरा पंधरा आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि सिलिकॉन असा एक बेसल डोस भरला आपण प्रत्येक झाडाला.
बर हा
ह्या साईडला आठशे ग्रॅम, ह्या साईडला आठशे ग्रॅम असा एक दीड किलोचा आपण एक जैविक रासायनिकचा एक बेसल डोस भरला त्याला.
बर, त्याचेच हे रिझल्ट दिसत आहेत आपल्याला, बरोबर आहे?
हो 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 बरोबर बरोबर.
हा, आणि आतापर्यंत आपण याला वॉटर सोल्युबल एकही दाणा सोडलेला नाही,
हम्म. म्हणजे नायट्रोजन बेस पासून तुम्ही बाजूलाच राहिले एकदम.
बाजूला आहेत, बाजूलाच आहे. आणि तेही न देता आपण याची जैविकच्या मॉलिक्युलवर एवढी फास्ट वाढ केलेली आहे.
हम्म. ओके ओके.
हम्म.
म्हणजे आता इथून पुढची शेती जैविक ऑर्गॅनिक करण्यासारखी आहे ह्या आम्हाला या झाडावरून तर निश्चित दिसतंय.
हा,
तर आम्ही अशाच पद्धतीने जायला हरकत नाही असं इथं आल्यानंतर आमच्या लक्षात आलेलं आहे.
काही
तर अशा पद्धतीने वाढ केली एकदम परफेक्ट आहे ना?
परफेक्ट आहे, परफेक्ट.
बरं, याच्या सोळा महिने
आणि याच्यामध्ये आपल्याला काही कोणाच्याही कंपनीचा उदो उदो करायचा नाही, आपण जे वापरलंय ते आपण सांगतोय.
नाही, बरोबर. आता रिझल्ट कसा येईल पुढे आपल्याला? आता सोळा महिन्यात धरायचं म्हणताय तुम्ही.
आपलं असं आहे की आपण सोळा महिन्यामध्ये याला शंभर टक्के धरणार आहोत, कारण हे सात महिन्यात झालेलं आहे.
हा बर,
अजून आपल्याला त्याला आठ नऊ महिने जायचे, नऊ महिने जायचे.
नऊ महिने जायचे.
नऊ महिन्यामध्ये याचा भरपूर विकास होणार आहे, याच्या काडीत ताकद येणार आहे आणि ताकद आल्यानंतर आपल्याला धरायला अडचण नाही.
हो हा
आपण सोळा महिन्यात त्याचं बाग शंभर टक्के धरणार आणि एका झाडावर वीस किलो प्लस माल काढणार आणि एका फळाचं साईज आपण सातशे ते आठशे ग्रॅम करणार शंभर टक्के.
ओके ओके, धन्यवाद बबनराव.
हा
सगळ्यात महत्वाचं म्हणजे फळाची साईज महत्वाची.
हा आणि हे शरद किंग व्हरायटीचं लक्षण असं आहे की जेही फळं निघतील आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के ते सातशे ते आठशे ग्रॅमचेच होणार. आणि याच्या जे शेंड्याला फळ येईल समजा वरती, ते सुद्धा तीनशे प्लस राहील.
हा हा ओके ओके, म्हणजे शेंड्याची गुटी असती ती आपली तीनशे प्लसला राहील, लोकाची शंभरला.
हा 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 तीनशे प्लसला राहील, शंभर पन्नास ग्रॅम असते.
हा हा हा
आणि आपण दुसरं काय, प्रवीण मानेचं एक खोड पद्धतीचा आपण अवलंब केलेला आहे आणि शरद किंग व्हरायटी आणि प्रवीण मानेंचं एक खोड ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून आपण हा बाग डेव्हलप केलेला आहे.
हा. हा. हा, म्हणजे बबनरावने शरद मान्याची एक पद्धती, त्याच्याबरोबर प्रवीण माने आणि भोसल्यांची ही व्हरायटी <clears throat> Sharad king, ह्या सगळ्यांचा एक मिलाप काढून एक वेगळं टेक्निक त्याला जोडून हे वाय सिस्टम तयार करून असा त्यांचा आत्मविश्वास आहे की ते वीस किलो माल एका झाडापासून काढणार आहे, तर तेही सोळा महिन्यामध्ये.
आणि प्रवीण माने प्रवीण मानेंची व्हरायटी शरद किंग हा.
आणि सोळा महिन्यामध्ये आपल्याला परत एकदा ह्याच विजिटला यायचंय आणि ते सगळं पाहायचंय, बरोबर
अवश्य.
हो, पाहू ना पाहू ना, या ना या ना.
आहे. <clears throat> मग तुम्ही बी
आम्ही सुद्धा हराळ साहेबाच्या मार्गदर्शनाखाली हा शरद किंगचा प्लॉट आम्ही अ, बनवलेला आहे.
डेव्हलप केलं
तर त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही चाललेलो आहे. तर तशीच प्रगती आहे आणि ते जसं बोलतात त्या पद्धतीने आम्ही करतो आणि तसाच माल काढण्याचा आमचा प्रयत्न आहे.
करतोय हा. आता याच्यामध्ये शरद किंग ह्याच व्हरायटीची लागवड, प्रवीण माने टेक्नॉलॉजी आणि हराळ पाटलांनी जे बनवलेलं हे वाय अँगल आहे याचाच वापर खिळे पाटलांनी बी केलेला आहे. आणि याच पद्धतीने ते सुद्धा हे सांगतायत की यावर्षी आम्ही बी सोळाव्या महिन्यामध्ये बबनराव बरोबर जाऊन वीस किलो प्रति झाड याप्रमाणे उत्पादन शरद किंग या व्हरायटीचं काढणार आहे.
हो.
तर धन्यवाद.
ओके, ठीक आहे.